Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go.
नमस्कार सगळ्यांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं जे काही मॉर्निंगचं डेली रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर उठल्या उठल्याबरोबर आधी सकाळची सुरुवात अशी होते. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि ती किचन ओटा जो आहे या पद्धतीने मी आधी झाडून घेते, कारण काही धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल. त्यानंतर टपामधलं पाणी घेऊन किचन ओट्यावरती शिंपडून घेतलेलं आहे आणि जे विम जेल आहे त्याने किचन ओटा जो आहे तो साफ करून घेते. आता हे सगळ्यांनाच माहिती आहे किचन ओट्यावरती आपण मी तरी जे काही आहे काकडी, गाजर किंवा फोडणीसाठी लागणारं जे काही साहित्य आहे चिरायचं वगैरे तर ते मी किचन ओट्यावरती चिरते, प्लेट वगैरे काहीही घेत नाही खाली. त्यामुळे किचन ओटा जो आहे दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने या पद्धतीने मी क्लीन करून घेते आणि व्यवस्थित असं क्लीन झाल्यानंतर मगच जे काही करायचं आहे त्याला म्हणजे जेवणाच्या सुरुवातीला लागते. आणि उठल्या उठल्या जी सुरुवात होते ती जेवणापासून होते, कारण निलेशचा जो डब्बा आहे तो आठ वाजता लागतो. हे लवकर कामावरती जातात, त्यामुळे सुरुवात जी आहे ती जेवणापासून होते. त्यामुळे अंघोळ झाल्याबरोबर आधी मला जेवण करावं लागतं, त्यानंतर बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या मी करायला घेते. आता इथे जो किचन ओटा आहे तुम्ही बघू शकताय, पूर्ण जे विम जेल टाकून स्वच्छ करून घेतलेला आहे आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यानंतर एक सुकं कापड घेतले मी आणि त्या सुक्या कापडाने पुन्हा आणि जो किचन ओटा आहे सगळं पूर्ण पुसून घेतलेला आहे, म्हणजे पटकन पाणी सुकलं जाईल यासाठी. आणि गॅस शेगडी सुद्धा मी थोडीफार का होईना थोडंसं पाणी मारून स्क्रबरने थोडीशी घासून घेतली आणि सुक्या कपड्याने ती सुद्धा मी धुवून घेतली. गॅस शेगडीवरती थोडी धूळ असते आणि किचनच्या जी किचनची खिडकी आहे त्याला लागूनच गॅस शेगडी आहे तुम्हाला दिसत असेल तर किचनच्या त्या खिडकीतून जितकी धूळ येते ना तर ती गॅस शेगडीवरती सुद्धा बसलेली असते, त्यामुळे गॅस शेगडी सुद्धा इथे मी थोडीशी व्यवस्थित अशी क्लीन करून घेतली. आता इथे भात आणि आमटीसाठी मी छोटे छोटे पातेले घेतलेले आहेत. आम्ही दोघीच घरी असल्यामुळे अगदी थोडंसंच जेवण बनलं जातं, तरीही सगळं जेवण आवरण्यासाठी मला पाऊण तास हा लागतोच.
तरी ते तांदूळ जे आहेत ते मी व्यवस्थित आधी धुवून घेतलेले आहेत. आणि तांदूळ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये मी दीड चमचा मीठ घातले. दीड छोटी दीड वाटी तांदूळ घालते मी, त्यासाठी दीड चमचा जे मीठ आहे ते मी घातलं आणि एका गॅसवरती मी ठेवून दिलं. त्यानंतर इथे आमटीसाठी मी डाळीची आमटी करणार होते, कारण डाळ आणि जी शेवग्याच्या शेंगा आहेत त्या ऑलरेडी मी शिजवून ठेवल्या होत्या आदल्या दिवशी रात्री बाजूला काढून. तर मी फार काही फोडणी वगैरे नाही दिली, कारण डाळ शिजवायच्या वेळेला जे काय अद्रक लसूणची पेस्ट असेल किंवा इतर सगळे मसाले, टोमॅटो वगैरे सगळे मी आधीच त्यामध्ये घातलं होतं. त्यामुळे फक्त तेलामध्ये दोन चमचे लाल तिखट आणि जी शिजवून घेतलेली डाळ होती ती घालून घेतली. आणि आता मी इथे कणिक मळायला घेते. आता कणिक मी टोपणामध्ये मळते, कारण अगदी मोजून पाच चपात्या बनवायच्या असतात मला सकाळी सुरुवातीला. तर इथे जे ज्यामध्ये गव्हाचं पीठ आहे त्या डब्याचंच मी टोपण घेते आणि त्यामध्येच फक्त पाच ते सहा चपात्यांची कणिक जी आहे ती मळून घेते. आणि सगळं आवरल्यानंतर ते टोपणसुद्धा मी व्यवस्थित असं क्लीन करून सुकवून पुन्हा आणि डब्याला लावून घेते. आणि दुसरा महत्त्वाचं म्हणजे जितकी तुम्हाला जागा रिकामी दिसते ना तिथे परात नाही बसत, तर हाही प्रॉब्लेम आहे. आणि परात खाली घेऊन मी नाही मळू शकत, कारण परातीमध्ये जर भाकरी बनवायची असेल किंवा इतर कोणताही पदार्थ बनवायचा असेल, चपातीसाठी पीठ वगैरे मळायचं असेल, तर सगळ्यांना माहिती की त्याला एक प्रकारची ग्रीप हवी असते, त्याशिवाय ते चांगलं असं चरचरीत मळलं जात नाही पीठ. त्यामुळे मग मी ते भाकरीसुद्धा भाकरीचं सुद्धा पीठ जे आहे ते असं टोपणामध्येच मळून घेते. आणि तरी ते माझं चपातीचं पीठ जे आहे ते मळून झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून ते बाजूला ठेवलं. आता मला बनवायची होती भेंडीची भाजी, त्यासाठी भेंडीची जी देठं आहे ती या पद्धतीने मी काढून घेते. आणि बारीक अशी, खूप बारीक नाही, थोडी मीडियम साईजवरती भेंडी जी आहे ती कट करून घेते. आता मी या पद्धतीने जी भेंडी बनवणार आहे ती अजिबात चिकट होणार नाही. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवलं तर नक्कीच तुमची भेंडी चिकट होणार नाही. आता या पद्धतीने मी भेंडी जी आहे ती चिरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर आता जी काही भांडी आहेत ती धुवून घ्यायची मला सवय आहे, कारण रात्रभर भांडी जी आहेत ती तशीच म्हणजे वरतीच असतात, मग त्यावरून पाली किडे वगैरे ऑफकोर्स फिरणार, कारण शांत शांतता असल्यामुळे काय होतं की सगळे झुरळ, किडे, पाली वगैरे बाहेर येतात आणि भांड्यांवरून फिरले जातातच. त्यामुळे प्रत्येक भांडं हे धुवूनच घ्यायचं. मी प्रत्येक भांडं धुवूनच घेते. तरी ते कढई आणि जे काही भाजीसाठी आमटीसाठी लागणारं पातेलं वगैरे तुम्ही बघितलं, सगळं धुवूनच घेतलं होतं मी. आता एका कढईमध्ये मी धुवून ती गॅसवरती ठेवली होती. त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि जी चिरून घेतलेली भेंडी आहे ती सुद्धा यामध्ये मी ॲड केलेली आहे. आणि तेलामध्ये मी फक्त भेंडी आधी छान मस्त गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत मंद आचेवरती परतून घेणार आहे. कारण जितकी तुम्ही भेंडी मंद आचेवरती भाजून घ्याल थोडंसं सोनेरी रंग येईपर्यंत तितकीच भेंडी खूप छान चवीला होते. तर इथे तुम्ही बघू शकताय, आता मी घेतलेला आहे आंबा चिरायला. आता भेंडी जी आहे ती मी फोडणीला टाकलेली आहे. त्याची फोडणी मी तुम्हाला नंतर दाखवेन पुढे व्हिडिओमध्ये. आता इथे आंबा चिरायला मी घेतलेला आहे आणि आंबा या पद्धतीने छोटे छोटे काप करून त्यामध्ये लाल तिखट, मीठ, गरम मसाला आणि हे सुद्धा घातलं होतं. थोडंसं चाट मसाला वगैरे थोडंसं घातलं होतं. आणि हा खोबरे आंबा होता आणि जेवणाबरोबर वा जेवणाची आज जी शान वाढवली या या आंब्याने वाढवली, इतका छान चवीला होता. मी माझ्या काल माहेरी गेले होते तर तिथून मी आंबे आणले होते. तर इथे तुम्ही बघू शकताय आंबा जो आहे या पद्धतीने मी सगळं जे मसाले होते सगळे ते यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आणि वाईस वर करते पण माझ्या तोंडाला पाणी सुटले. आता इथे भेंडी तुम्ही बघू शकता छान मस्त गोल्डन ब्राऊन कलरवरती मी परतून घेतलेली आहे. त्यामध्ये आता एक चमचा मीठ घातलेला आहे, गरम मसाला घातलेला आहे, काळा मसाला घातलेला आहे, चार चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. पुन्हा हे सगळं मी परतून घेते आणि शेवटी तीन ते साडेतीन चमचे लाल तिखट जे आहे आपली वर्षभराची जी चटणी, जी ठेवणीची चटणी असते ना, ती घातलेली आहे. छान मस्त परतून घेतलेला आहे आणि एक दोन झपके जे आहेत पाण्याचे दिलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि ह्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती एक पाच मिनिट मी याला वाफलून घेणार आहे. इथे मी माझ्या चपात्या आहेत त्या सुद्धा मी इथे करून घेतलेल्या आहेत आणि भाजी आणि तिकडे शिज शिजत आहेत. आणि ऑलरेडी भात आणि आमटी जी आहे ती माझी झालेली आहे. चपाती सुद्धा तुम्ही बघू शकताय माझी इकडे झालेली आहे. आता त्यानंतर सगळं जेवण आवरल्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम असतं निलेशचा डब्बा भरणं. निलेश सगळं जेवण घेऊन जातात. तर इथे चपाती, राईस वगैरे मी घालून घेतला आणि भेंडी तुम्ही बघू शकता अजिबात चिकट झालेली नाहीये. त्याला एक प्रकारची जी तार असते ना, शेंबडी भेंडी आपण म्हणतो, तर तसं काही झालेलं नाहीये. तर इथे मी सगळा डब्बा जो आहे तो भरलेला आहे आणि डब्बा भरताना त्याचा तळ पुसून मगच डब्बा भरायचा हे लक्षात ठेवा. थोडेसे आंब्याचे काप सुद्धा मी वरती घातलेले आहेत या पद्धतीने आणि पाण्याची बॉटल सुद्धा मी लागलीच भरली आणि मला जेवायला घेतलं. आणि जेवणामध्ये तुम्ही बघू शकता या सगळ्या गोष्टी होत्या. जेवण म्हणजे अगदी पोट भरून आम्ही जेवण घेतलं. निलेशने सुद्धा जेवण घेतलं होतं. माझं थोडं जेवण राहिलं होतं तर मी निलेशचा डब्बा भरला आणि जेवण जे आहे ते करून घेतलं. उरलेली भेंडी एका भांड्यामध्ये काढली, छोट्याशा डिशमध्ये तुम्हाला दिसत असेलच. त्यानंतर भांडी जी आहेत ती मी क्लीन करायला घेतलेली होती आणि भांडी फार नव्हती.
अगदी थोडीच होती. तर ती भांडी जी आहेत ती मी क्लीन करायला घेतलेली आहे. आणि इथे विम जेल काही पडता पडत नव्हतं, हे माझं विम जेल संपत आलं होतं, पण मी दुसरं जे आहे ते आणलं होतं, पण हे प्रॉपर संपल्याशिवाय मी ते बाहेर काढणार नव्हते. आणि आपल्या बायकांचा आहे अगदी शेवटचा थेंब सुद्धा तळागाळातला पुसून घेतला जातोच, कोणतीही गोष्ट असू दे. तर इथे जी भांडी आहेत ती मी व्यवस्थित अशी क्लीन करून घेतलेली आहेत. आणि जेवून झाल्यानंतर फार भांडी नव्हती, अगदी थोडीच, कारण जेवण करता करता जी काही भांडी होती जी अजिबात तेलकट झालेली नव्हती किंवा पाण्यासाठी वगैरे मी घेतलेली होती चमचे वगैरे, तर ते मी लागलीच जिथल्या तिथे धुवून ठेवते. म्हणजे काय होतं नंतर भांड्यांचा जो पसारा आहे तो पडत नाही आणि फार आपल्याला भांडी घासण्याचा जो त्रास आहे तो होत नाही. आता भांडी वगैरे क्लीन करून झाल्यानंतर पुन्हा आणि किचन ओटा जो आहे तो मी व्यवस्थित असा या पद्धतीने क्लीन करून घेतला, तुम्ही बघू शकताय. तर इथे गॅ-, गॅस शेगडीवरती जे काही उरलं सुरलं जेवण होतं ते मी ठेवलं होतं आणि किचन ओटा या पद्धतीने थोडासा क्लीन करून घेतला. सुक्या कपड्याने पुन्हा आणि व्यवस्थित कोरडा करून घेतला, म्हणजे पटकन सुकला जाईल आणि आपल्याला काहीही तिथे पटकन ठेवता येईल. आता हे सगळं झाल्यानंतर किचनमधलं झाडून काढायचं होतं, तर मी झाडून काढायला घेतलेलं होतं. आणि आदल्या दिवशी रात्री म्हणजे माझं कायमचं आहे, क्वचितच एखाद्या दिवशी असं होतं की बाबा सकाळी फरशी पुसली जाते, नाहीतर आदल्या दिवशी रात्री ती फरशी मी पुसते. कारण सकाळची ॲक्च्युली प्रॉब्लेम काय होतो, मी फरशी पुसायला लागले ना, लकी, डाकू, आता हा गेलेला होता तो लक्ष्मण होता, सोहम, हे सगळेजण इकडून तिकडून फिरत असतात. ठीक आहे, सकाळची वेळ असते त्यांची फिरण्याची, त्यामुळे त्यांचे पाय ना इझिली उठतात. त्यामुळे मी काय करते की आदल्या दिवशी रात्री म्हणजे साडेनऊ दहाला दोन्ही रूम व्यवस्थित झाडून घ्यायच्या आणि फरशी क्लीन करून घ्यायची. त्यामुळे आता मी सकाळी फरशी पुसण्याच्या नादाला नाही लागले. तर दोन्ही रूम ज्या होत्या ते व्यवस्थित अशा मी झाडून घेतलेल्या होत्या. तर इथे डाकू बघू शकताय तुम्ही, निलेश आतमध्ये होते, टिफिन वगैरे त्यांचा जो आहे तो भरून घेण्यामध्ये मग्न होते. तर डाकूला किचनमध्ये जायचं होतं, डाकूचं असं मत होतं की दरवाजा उघड. तर इथे मी त्याला बोलले माझं झाडून झाल्याशिवाय मी दरवाजा नाही उघडणार. इथे दोन्ही रूम झाडून झाल्यानंतर आता मी इथे आलेले आहे कपडे धुण्यासाठी. आता माझ्याकडे कोणत्याही प्रकारचं वॉशिंग मशीन वगैरे नाहीये आणि बाथरूम आहे ते पण पुढे आहे आणि पुढे म्हणजे खूप माणसांची वर्दळ वगैरे असते, त्यामुळे कपडे जरी धुवायला बसलो ना सारखं कोणी ना कोणीतरी येतं आणि उठावं लागतं. त्यामुळे हे जे आहे ते परड्यातलं आमच्या शूट आहे आणि मी इथेच कपडे धुते. आणि होम टूरमध्ये मे बी हे सगळं जे आहे ते इन डिटेल मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकताय. आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईन किंवा आय बटनवरती लावून देईन की होम टूर जे आहे ती. तर इथे तुम्ही बघू शकताय आंब्याची अ, पपई, परत पेरू, सगळी सगळी झाडं अवेलेबल आहे तिथे. कढीपत्ता आहे, अंजीर आहे, परत काटेभेंडीचा आलेला आहे झाड. हे सगळं म्हणजे सगळं काही आम्ही लावलेलं आहे. आणि निलेश खूप जास्त झाडांची काळजी घेतात, माझ्यापेक्षा जास्त. माझं काम असतं फक्त पाणी घालणं, पण निलेश पूर्ण स्वच्छता करतात. पूर्ण जी पानं वगैरे आहेत पेरूची पडलेली झाडून काढणे, एका बाजूला घेऊन जाळणे वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या निलेश करतात. आणि निलेशला खूप आवड आहे रानामध्ये काम तरी इतकं करतात ना, म्हणजे त्यांना खरंच लहानपणापासून ते आवड आहे. आणि माझ्या माहेरी शेती नसल्यामुळे मला शेतामधलं काहीही फार माहिती नाहीये, पण निलेशचं तसं नाही, निलेशला सगळं काही इन डिटेलमध्ये माहिती आहे. आता इथे जी कपडे आहेत ती मी या पद्धतीने धुवून घेतलेली आहेत आणि आतमध्येच सुकत घातलीत, कारण बाहेर तुम्ही वातावरण बघू शकताय, पावसाचं वातावरण सकाळपासून झालेलं होतं. आणि असं वातावरण असेल ना की चहा पिण्याची इच्छा तर होते. तिथे माझा चहा सुद्धा तयार आहे, तुम्ही बघू शकताय. कपडे धुवून झाल्यानंतर जो चहा होता तुम्ही घेतला आणि चहासोबत बणमस्का सुद्धा होता. तर काल मी माझ्या माहेरी गेल्यानंतर येता येता मी घेऊन आले होते. तर इथे चहासोबत बनमस्का सुद्धा होता. तर असं असतं माझं सकाळचं काहीच रुटीन. तर यामध्ये फक्त चहा थोडासा ॲड झालेला आहे. सगळं आवरून झाल्यानंतर थोडासा अर्धा कप चहा मी घेऊया म्हटलं. तर आजचा व्हिडिओ हा असा होता, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आमच्या इकडे नाश्त्याचा काहीही प्रकार नाही आहे. गावी सगळे उठल्याबरोबर सगळ्यांना जेवण लागतं, कारण शेतामधली कामं करायची असतात सकाळी सकाळी. त्यामुळे चहा नाश्त्याचा प्रकार नाही, डायरेक्ट उठल्याबरोबर आंघोळ घेऊन सगळे जेवतात आणि आपल्या कामाला लागतात. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा सांगा. भेटूया नेक्स्ट.